Preview.
नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यातील राजकीय वातावरण विधानसभेच्या निवडणुकीमुळे आता तापू लागले आहे. प्रत्येक गावखेड्यात आता डीजेचा आवाज आज गुंजू लागला आहे. उमेदवार आपलं शक्ती प्रदर्शन करत त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. आता त्यांची खरी कसोटीला सुरुवात झाली आहे. प्रत्येक गावात पोहोचण्यासाठी उमेदवार सकाळपासून रात्रीच्या दहा वाजतापर्यंत अहोरात्र प्रयत्न करत आहेत, मेहनत घेत आहेत, जनतेच्या पाया लागत आहेत, त्यांच्या दारावर जात आहेत, आपल्यालाच मतदान मिळावं यासाठी प्रयत्न करत आहेत. bhandara जिल्ह्यातील तुमसर vidhansabha क्षेत्रात मोठी चुरस निर्माण झालेली आहे. या निवडणुकीत अठरा अपक अपक्षांसह उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. यामध्ये राष्ट्रीय पक्षांचे काही उमेदवार महाविकास आघाडीकडून तर महायुतीकडून या ठिकाणी उभे असल्याचे चित्र आता आहे. राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे राजू कारेमोरे विद्यमान आमदार हे या मतदारसंघात पुन्हा एकदा निवडणूक लढत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध माजी आमदार चरण वाघमारे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाच्या वतीने या ठिकाणी निवडणूक लढत आहेत. यांचं चुनाव चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस हा असून राष्ट्रवादीच्या घड्याळ विरुद्ध तुतारी वाजवणारा माणूस हा एक मुख्य लढत या मतदारसंघात पाहायला मिळत आहे. या व्यतिरिक्त काही अपक्ष उमेदवार देखील या मतदारसंघात उभे आहेत, काही राजकीय पक्षांचे उमेदवार देखील आहेत. आपण जाणून घेऊ या मतदारसंघातील ते अठरा उमेदवार कोण जे आपलं यावेळी त्यांनी आपली उमेदवारी कायम ठेवली आहे आणि मतदारांच्या घराघरापर्यंत ते आता आपला आशीर्वाद घेण्यासाठी पोहोचत आहेत. राजू कारेमोरे हे घड्याळ चिन्हावर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या वतीने या ठिकाणी उभे आहेत, तर चरण वाघमारे हे तुतारी वाजवणारा माणूस राष्ट्रवादीचे शरद पवार यांच्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी उभे आहेत. लाला बोरकर बहुजन समाज पक्षाच्या हत्ती या चिन्हावर निवडणूक लढत आहेत, तर भगवान बोंडे हे वंचित बहुजन आघाडीकडून गॅस सिलेंडर या निवडणूक चिन्हावर आपला निवडणूक लढत आहेत. सेवक वाघाये पाटील माजी आमदार आहेत, साकोली vidhansabha क्षेत्रातून ते दोनदा निवडून गेले होते, ते या मतदारसंघात आपला उमेदवारी त्यांनी कायम ठेवली आहे. बॅट या चिन्हावर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने ते निवडणूक लढत आहेत, तर सुदेश बनसोड सीसीटीव्ही कॅमेरा म्हणजेच अपक्ष म्हणून या ठिकाणी ते उभे आहेत. अंकित आगाशे अपक्ष बासरी या चिन्हावर आपला निवडणूक लढत आहेत. अविनाश सोनवणे या ठिकाणी कपाट या निवडणूक चिन्हावर अपक्ष म्हणून उभे आहेत. कमलेश बावनकुळे ऊस शेतकरी म्हणून अपक्ष या ठिकाणी आपला उमेदवारी त्यांनी कायम ठेवली आहे, ते या चिन्हावर या ठिकाणी लढत आहेत. रमेश खोब्रागडे हार्मोनियम या चिन्हावर अपक्ष म्हणून या मतदारसंघात आहेत. तर गिरधर खडोदे फळांची टोपली म्हणून या चिन्हावर ते अपक्ष म्हणून निवडणूक लढत आहेत. तर जगदीश निमजे कात्री या चिन्हावर अपक्ष म्हणून उभे आहेत. तर ठाकचंद मुंगूसमारे मोठा गाजावाजा करत यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता, तर हे सुद्धा या ठिकाणी आपली उमेदवारी यांची कायम आहे. हे सुद्धा या ठिकाणी अपक्ष म्हणून ऑटो रिक्षावर उभे आहेत. तर धनेंद्र तुरकर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे बंडखोर म्हणून उमेदवार होते, यांनी स्वतःचा तालुका अध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आणि हे सुद्धा या मतदारसंघात ऑटो रिक्षा या चुनाव चिन्हावर उभे आहेत. त्याचप्रमाणे लक्ष्मीशंकर चौधरी नागरिक या चिन्हावर या ठिकाणी अपक्ष म्हणून उभे आहेत. तर शिवचरण वाघमारे हे ट्रम्पेट या चिन्हावर अपक्ष म्हणून निवडणुकीत उभे आहेत. आणि शेवटी संजू बांगडकर पेटी या चिन्हावर अपक्ष म्हणून उभे आहेत. असे एकूण अठरा उमेदवार या मतदारसंघात उभे आहेत आणि प्रत्येक उमेदवार आता मोठ्या गाजावाजासह आपला चुनाव चिन्ह प्रत्येक मतदाराच्या घरापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील प्रयत्नशील आहेत, गाजावाजा करत आहेत. मोठ्या प्रमाणावर डीजेचा आवाज आज प्रत्येक गावात पोहोचू लागलेला आहे. ढोल ताशा वाजवत आज प्रत्येक उमेदवार जनतेच्या दारी पोहोचत आहेत. त्यांना हात जोडून आपल्यालाच मत मिळावं यासाठी ते प्रयत्न करत आहेत. मतदारसंघात केलेला कामं किंवा मतदारसंघात राहिलेली विकास कामे करण्याचा ते दावा करत आहेत आणि आपला विजयाचा दावा या ठिकाणी उमेदवारांकडून केला जात आहे. त्यांच्यासाठी काही राष्ट्रीय नेत्यांकडून सुद्धा आता सभा येत्या काही दिवसात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आपण तुमसर विधानसभेचा येणारा आमदार म्हणून कुणाला पाहता हे आपण या बातमीला आपण कमेंट करावं आणि आपला महाराष्ट्र लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला आपण विसरू नये हीच आशा. धन्यवाद. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.